तेल टाकून घेऊ. आपल्याला सगळे जे मसाले आपण सगळे मसाले आपल्या चिकनला ना चांगले लागले पाहिजे, त्याच्यामुळे आपल्याला जास्तीत जास्त चिकनला सगळे मसाले मस्त मिक्स केलेत. नमस्कार मित्रांनो, मी Akshay Gabhale पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजचा बेत आपलं आहे ना बिर्याणीचं आहे. तर का मागे आपली सगळी तयारी झाली, आपण आहे ना नदीवरती आलो बिर्याणी बनवायला. तर आपल्यासोबत रवी आणि रेवण आलाय. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ खूप जबरदस्त होणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. धन्यवाद. तर मित्रांनो, या का आपण इकडे पाणी उकळायला ठेवलंय आणि इकडे आपल्याला आता पहिले चिकन मॅरिनेट करून टाकायचं आहे, म्हणजे करायला ठेवायचं आहे आता, म्हणजे पितळीच म्हणता येईल, पितळी आहे ती मोठी, त्याच्यामध्ये चिकन टाकून घेऊ पहिल्यांदा. एवढं चिकन घेऊन आले आपण हाताने, मस्त मोठे मोठे पीस ठेवलेत, कारण का बारीक पीस केल्यावरती आपल्या राईसमध्ये दिसून नाही येते, म्हणजे सगळे त्याचा बारीक होऊन जातात, हिरगळतात का नाही रवी. तर आपल्याला पहिल्यांदा सगळ्यात चिकन मॅरिनेट करायला टाकायचे. तर आपण त्याच्यावरती सगळे मसाले टाकून घेऊ. सगळ्यात पहिल्यांदा काही मोठं मीठ आहे आपलं, एवढं नको टाकू, बस हे आपलं मोठं मीठ, हळद, बस बस राहू दे, काय नाही. हा कोणचं हा
धना
धना पावडर, धना पावडर, मिरची पावडर, कांदा मसाले, मिरची पावडर, बस.
मिरची पावडर,
आपल्याला नंतर टाकायला ग्रे ग्रेव्ही बनवताना टाकायची ना, हा बिर्याणी सुहाना बिर्याणी मसाला, बस.
नंतर ग्रेव्ही करायला बिर्याणी मसाला, कांदा मसाला,
हा कांदा मसाला टाक, कांदा मसाला,
ग्रेव्ही, chicken biryani gravy,
हा ग्रेव्ही Suhana ग्रेव्हीचा मसाला,
चिकन.
हा हे आलं लसूण पेस्ट, आपण मोठे आलं लसूण पेस्ट आणले कारण का आपलं चिकन एक किलो आहे, त्याच्यामुळे आपल्याला एवढी लागेल. नंतर चला ना, तर का आपण थोडंसं तेल टाकून घेऊ. आपल्याला सगळे जे मसाले आपण टाकलेत ना ते एकजीव करायचेत, आपल्या चिकनला अख्खे लावून घ्यायचेत पहिल्यांदा.
हां, मग असं हे
हा सगळे मसाले आपल्या चिकनला ना चांगले लागले पाहिजे, त्याच्यामुळे आपल्याला जास्तीत जास्त मिक्स करायचे सगळे मसाले.
तर याच्यावरती ना आपण आता थोडंसं झाकण ठेवू आणि आपल्याला हे चांगले मॅरिनेट करायचे। याच्यावरती आपण बारीक ताट आणले ते आपण चांगलं मॅरिनेट करून घेऊ। तोपर्यंत एक आपलं हे पाणी आहे ना चांगलं उकळते, ह्याच्या खाली आपल्याला जाळ करायचं आहे। ह्याच्यात उकळी आल्यावरती ह्याच्यात आपल्याला वरून राईस टाकायचे। वाचले राईसला मस्त उकळी आली। ह्याच्यावरती आपल्याला आता झाकण ठेवायचं आहे। तर मी झाकण ठेवायला लागलं। आता
थंडी करून ठेवा बस.
आपल्याला ना थोडंसं म्हणजे नॉर्मलचे शिजवून घ्यायचेत आणि नंतर आपण जेव्हा चिकन आपण ज्या का मॅरिनेट करायला ठेवले ना ते चांगले आपले मॅरिनेट होऊन झाले ना की मग आपण राईस उतरणार आहे।
पाणी भरलं डायरेक्ट.
पण राईस सगळे का उतरलेत आता आणि आपण आता हे ताटामध्ये काढू। आपण येताना झारा घेऊन आलो, तो पहिल्यांदा झारा आणलाय। असे आपल्याला सगळे राईस आहेत ना ताटामध्ये काढायचेत, येळून घ्यायचेत। झारे याच्यामुळे आणले की आपल्याला असे राईस काढता येतील, म्हणजे रा पाणी सगळे ना निघून जाते याने। चला फटाफट काढून घेऊयात आणि आपल्याला आता कांदा कापायचा आहे। तर येऊन कांदा कापून घेईल। तर आपल्याला याच्यात कांदा टाकायचा आहे। कांदा टाकला रवीने मस्त। तर आपल्याला कांदा चांगला मित्रांनो लाल करून घ्यायचे। कांदा टाक, मस्त तेल तापले का नाही, लगेच लाल झाला बघ कांदा।
हम्म. लाल आज लय जरा लाल करू.
कांदा लगेच हां अजून लाल करून घेऊ आपण.
हा.
सगळे मसाले बा उचकून ठेवलेत. हा कांचा ग्रेव्ही आहे ना, डायरेक्ट ग्रेव्ही मसाला, धना पावडर,
ग्रेव्ही, मिरची पावडर,
मिरची पावडर टाक जास्त,
बिर्याणी मसाला,
बिर्याणी मसाला आपण सगळा टाकतो. आपण पहिला पण चिकनमध्ये टाकला होता
चिकन मसाला.
चिकन मसाला, ते चांगलं मिक्स कर रे. हे आपल्याला चांगलं मिक्स करायचं आहे. आलं लसूण पेस्ट आपण थोडीशी ठेवली होती, आलं लसूण पेस्ट टाक. मस्त मॅरिनेट झाले का रे चिकन मस्त आपण त्याच्यामध्ये टाकले. आता मिक्स करते चांगलं, पकडते ना गरम आहे ना. तर आपल्याला ना आपण मसाले जे आधी म्हणजे ग्रेव्ही तयार केली ना त्याच्यामध्ये चांगले मिक्स करून घ्यायचे चिकन.
पाणी टाकू मित्रांनो आपण, टाक थोडं पाणी, जास्त नाही टाकायचं, थोडंसं टाकू. आपले जे मसाले आपल्या ताटाला माखले होते ना, ते जे मसाले देऊन टाकले त्याच्यामध्ये. तर याच्यावरती आपण झाकण ठेवू. मस्त आपले चिकन आहे ना, रेवणने चांगलं त्याला चिकनला सगळे मसाले मस्त मिक्स केलेत आणि फ्लेवर एवढा जबरदस्त आला ना मित्रांनो त्याला, मस्त तेलाचा. तर चला ह्याच्यावरती आता झाकण ठेवू. रवी तेच ठेवू झाकण त्याला, हे करतो का झाकणं लावून ठेवतो.
परत ते आपण हे कर ना.
परत तिचं हे कर,
भात परत ते काढ.
हा परत कर बस.
डायरेक्ट
हां हा ते झाकण बसल ना,
ओके.
हा.
ते झाकण बसल त्याला.
ते पडायचं.
याच्यावरती झाकण ठेवू आणि आपल्याला आता दहा पंधरा मिनिटांनी ह्याच्या हे ना याच्यामध्ये राईस टाकायचेत.
तो अंदाजाने पाणी टाकू.
याच्यावरती थोडंसं पाणी ठेवू आपण. आपल्या चिकनला मस्त उकळी आले, आवाज येतोय मस्त. कळलं
वर का जरा. वर उचल आता.
जबरदस्त मित्रांनो उकळी आली म्हणजे आपलं चिकन मस्त शिजते. तर चला आपण आहे ना आता याच्यामध्ये राईस टाकू. मस्त आपलं चिकन शिजलंय. हा हा जबरदस्त राईस सगळे त्याच्यामध्ये टाकू आपण. हे जास्त वेळ मित्रांनो बाहेर ठेवल्यावरती थोडेच ना चिकटतात एकमेकाला. अजून आपले एवढे राईस त्या बघा, एवढे राईस त्याच्यामध्ये बसतील का नाही याचं हे वाटायला लागलंय आम्हाला. बसतील वाटतं काय.
मुश्किल.
रवीचा हात जळाल्यामुळे त्याने खाली ठेवले राईस. एवढं राईस बसते का नाही बघू आता. आपलं टोप तर भरायला लागलंय, मला वाटतं जास्तच राईस टाकल्यामुळे ना चिकन पण आपलं जास्त होतं ना, तर आपण जरासं मोठं टोप आणायला होता का नाही, टोप मोठा आणायला होता असं वाटतंय मला. जोर पण जास्त झालं आता. जा हा बसली काय नाही, आपले राईसच ना बरोबर बसले, टेन्शन नाही काय. आता याच्यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे. ठेवतो झाकण याच्यावरती आपण झाकण ठेवू. आणि आता आपल्याला किती मिनिटांनी काढायचं आहे रवी?
पाच दहा मिनटं लाग दहा मिनटं तरी ठेवायचे आपल्या याच्यावर.
दहा मिनिटं.
दहा मिनिटांनी काढून घेऊ, बघूया आपले ते रेडी होते. तर मित्रांनो फायनली आपली बिर्याणी रेडी झाली. हे का सगळे इंगळ आपले इजलेत आणि आपण बिर्याणी एका बाजूला म्हणजे इथं सावले, इथं आपण बिर्याणीला जागा केलती ना, इथंच ऊन होता. तर बरं रवी खोल बरं.
हो का, आपले राईस चांगले शिजलेत. आता आपल्याला फक्त
जेवण आणखी हे वास कसा येतोय?
आपल्याला फक्त आता तयारी जेवणाची आहे का. रेवण आलाय सगळं साहित्य घेऊन, म्हणजे आपले पितळे ते. तर आपलेच ना राईस जास्त असल्यामुळे ना आपण थोडेसे राईस थोडेसे राईस त्याच्यामध्ये काढू, म्हणजे आपली हे पितळे ना मोठी त्याच्यामध्ये काढू, वरचे वरचे राईस त्याच्यामध्ये काढून ठेवू आणि आपले मग आपण आहे ना जेवण याच्यामध्ये आपल्या ताटांमध्ये वाढून घेऊ. हा जबरदस्त जबरदस्त ग्रेव्ही हा थोडीशी जळाली वाटतं ना.
हम्म.
खाली लागला असेल रे.
कांदा, हा कांदा हा मस्त रे, जबरदस्त.
सुक्का टाकला.
बघितल्या बघितल्याच मित्रांनो जिभेला पाणी यायला लागले डायरेक्ट.
घेते का?
रवींना आम्ही बनवलेली ना त्याला दोन महिने झाले आणि आजचा बेत आपला बिर्याणीचा होता, त्याच्यामुळे आपण बिर्याणी बनवायला आलतो. आणि आपले मित्रांनो असे कुकिंगचे व्हिडिओ दर गुरुवारी येत जातील, म्हणजे आला तर गुरुवारी येईल, कारण का आमच्या इथे बुधवारशी बाजार असते ना, म्हणजे आठवडे बाजार, तिथून आम्ही काही साहित्य म्हणजे आपल्याला मासे मटण काय दुसरं आणायचं असेल तर आणतोय आम्ही.
तर घ्या आता.
आणि एक दिवस एडिटिंग करायला जातो म्हणजे संध्याकाळशी, आणि डायरेक्ट आहे ना एक गुरुवारशी नऊ वाजता आपला व्हिडिओ येत जाईल. आपलं जेवणाचा बेत रेडी झालं आहे, म्हणजे आपण सगळं जेवण वाढून घेतले.
गरम नाही आणायचे.
आता रेवण आणि रवी टेस्ट करून सांगतील कसं झालं आहे ते. तर रवीने पहिला सगळ्यात घास खाल्लाय, आता रेवण बघूया काय रिएक्शन आहे त्याचं.
मस्त झाले, एक नंबर झक्कास डायरेक्ट.
एक नंबर.
एकच नंबर झाले मस्त डायरेक्ट.
तर चला मित्रांनो, मला पण थांबवत नाही, माझ्या पण जिभेला पाणी यायला लागले. तर चला फटाफट खाऊन घेऊयात. आणि मित्रांनो आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा.